नमस्कार मित्रांनो, कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला RTS Maharashtra हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ते ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यावर ओपन करायचं आहे आणि तिथं युजर ID आणि पासवर्ड कशाप्रकारे बनवायचा त्याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही तिथून बघू शकता. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन झाल्यावर इथं गेट स्टार्टेड या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुमची जी लँग्वेज असेल ती लँग्वेज इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथून या ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही कोणकोणत्या सर्व्हिसेस घेऊ शकता ते इथं खाली दिलेल्या आहेत. रेव्हेन्यूच्या, labour, state gazette, home, MSBT service, university services अशा भरपूर इथं सर्व्हिसेस आहेत, त्या तुम्ही ऑनलाईन सर्टिफिकेट इथून काढू शकतात. तर मित्रांनो, इथं आपण कास्ट सर्टिफिकेट काढणार आहे, त्यासाठी इथं रेव्हेन्यू हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले असणार आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ऑप्शन कुठं आहे ते इथं शोधून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला caste certificate time limit किती दिले आहेत, 45 दिवस. त्याच्यानंतर डिझायनेटेड ऑफिसर आणि sub division officer, DY collector. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं ॲप्लिकेशन जर रिजेक्ट होत असेल तर तुम्ही first appellate officer, additional collector, तर त्यांनीसुद्धा रिजेक्ट केलं तर तुम्ही सेकंड ॲपलेट ऑफिसर म्हणजे कलेक्टर साहेबांना इथं अपील करू शकतात. तर मित्रांनो, इथं ID प्रूफसाठी काय लागणार documents, PAN card, passport, RSBY card, MNREGA job card, driver licence, photo of applicant इत्यादी. इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी कोणतं पण तुम्ही एक चॉईस करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं प्रूफ ऑफ ॲड्रेस, तुमचा ॲड्रेससाठी इथं एक डॉक्युमेंट सिलेक्ट करून घ्यायचं. पासपोर्ट किंवा वॉटर बिल किंवा ration card, Aadhaar card, voter ID card, telephone bill, driving licence etcetera इत्यादी तुम्ही इथून एक डॉक्युमेंट चॉईस करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, अदर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला अदर डॉक्युमेंट्समध्ये काय काय द्यायचे, ॲफिडेविट, आठ एक उतारा झाला, त्याच्यानंतर सातबारा झाला, त्याच्यानंतर caste validity, record of right, copy of voter list, अशा प्रकारे इथं तुम्ही school leaving certificate, caste certificate, salary certificate असे भरपूर इथं ऑप्शन दिलेले आहे. ते तुम्ही इथून जेवढेही असतील तुमच्याकडे अवेलेबल तेवढे तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मॅन्डेटरी डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला इथं डॉक्युमेंट्स द्यावे लागणार आहेत. अदर रिलेव्हंट डॉक्युमेंटरी एव्हिडन्स, तुमच्या रिलेटिव्हचे डॉक्युमेंट जे असतील ते तुम्हाला इथं द्यायचे आहेत. तर मित्रांनो, इथं भरपूर ऑप्शन दिलेले आहेत, जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही इथून अपलोड करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, अपलोड करण्यासाठी तुम्हाला आता करायची नाही, तर तुमचं ॲप्लिकेशन कंप्लीट फॉर्म भरून झाल्यावर डॉक्युमेंट्स अपलोडचा ऑप्शन येतो, तिथून तुम्हाला ते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी इथं अप्लाय हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट आपले सरकार पोर्टलची वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहेत, जिथून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात. तर मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यावर इथं मित्रांनो, मी इथं अगोदरच Caste certificate, income certificate apply केले आहे, तर ते अप्रूव्हसुद्धा झाले आहेत आणि काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहील ते इथं दाखवत आहेत. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कास्ट सर्टिफिकेट कशाप्रकारे काढायचे ते इथं आपण बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. तर मित्रांनो, या व्हिडिओचा काय फायदा झाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथं डॅशबोर्ड आणि सर्व्हिस लिस्ट हा ऑप्शन दिले आहे, तर इथं सर्व्हिस लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. Age, nationality and domicile certificate कशाप्रकारे काढायचं ते आपण त्याचा आणखी एक दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि कास्ट सर्टिफिकेट हा ऑप्शन शोधायचा आहे. तर मित्रांनो, इथं कास्ट सर्टिफिकेट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, रिक्वायर डॉक्युमेंट्स इथं proof of identity any one, जे PAN card, passport, RSBY card यापैकी तुमच्याकडे जे काही एक असेल ॲड्रेस प्रूफसाठी तर ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी कोणते बी आधार कार्ड असेल ते तुम्ही इथं अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर अदर डॉक्युमेंट्समध्ये तुमच्याकडे जेवढे डॉक्युमेंट्स असतील तेवढे तुम्ही अपलोड करून द्यायचे आहेत. तर मित्रांनो, खाली नोटिफाईड सर्व्हिस डिटेल इथं कास्ट सर्टिफिकेट टाईम लिमिट 45 दिवस, designated officer, sub divisional officer. त्याच्यानंतर यांनी जर तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट केलं तर तुम्ही अपील करू शकतात, कशासाठी केले आहेत काय आहे ते तुम्ही इथून करू शकता. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला इथं कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी फॉर्म ओपन झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करायचं आहे. तर इथं कास्ट सर्टिफिकेटच्या खाली एक बॉक्स दिला आहे, तिथे सिलेक्ट हा ऑप्शन दिला आहे. तर मित्रांनो, तुमची कास्ट कोणती आहे ते तुम्ही इथं बघून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं. तर मित्रांनो, मी इथं कास्ट ST सर्टिफिकेटसाठी अप्लाय करतो आहे, तर मी इथं ST सर्टिफिकेटवर क्लिक करणार आहे. तर क्लिक करताच मित्रांनो, खाली ॲप्लिकेशन डिटेल, इथे तुम्हाला सॅल्युटेशनमध्ये तुमचं कुमार, कुमारी, मिस्टर, मिस्टर जे असेल तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर मित्रांनो, फादर्ससाठी सॅल्युटेशन मिस्टर, श्री काही जे असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि हा फॉर्म व्यवस्थित पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. ॲड्रेस बिड्रेस टाकायची गरज नाही. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करतात तेव्हा जो ॲड्रेस टाकत असाल तो ॲड्रेस तुम्ही इथं ऑटोमॅटिक फिलअप होऊन जाणार आहात. तर मित्रांनो, इथं relation of beneficiary with applicant. तर मित्रांनो, तुम्ही कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला कोणासाठी काढतायत त्यासाठी रिलेशन सिलेक्ट करावं लागणार. तर मित्रांनो, तुम्ही जातीचा दाखला आहे कोणाकोणासाठी काढू शकतात त्यांची लिस्ट इथं दिलेली आहे. तर मित्रांनो, ब्रदर, डॉटर, फादर म्हणजे वडील, आजी, आजोबा, नवरा, आई, पुतण्या, पुतणी, स्वतः, बहीण, भाऊ किंवा पत्नी यांची इथं तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढू शकतात. तर मित्रांनो, मी इथं काढणार आहे फादर, तर फादर हा ऑप्शन सिलेक्ट केला. तर मित्रांनो, बेनिफिशरी डिटेलमध्ये इथं श्री सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं फुल नेम इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकून झाल्यावर मित्रांनो, त्याच्यानंतर इथं मराठीमध्ये सुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ जर तुम्हाला माहीत असेल तर डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, जर माहीत नसेल तर टाकायची काही गरज नाही. तर मित्रांनो, इथं त्याच्यानंतर परमनंट ॲड्रेस, जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि वडिलांचा परमनंट ॲड्रेस एकच असेल तर तुम्ही इथं येस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली if migrated from one district to another district, yes किंवा नो, इथं तुम्हाला नो करून द्यायचं आहे. तर मी त्याच्यानंतर बेनिफिशरी फादर डिटेल. तर मित्रांनो, इथं जो लाभार्थी आहे त्यांच्या वडिलांचं पूर्ण डाटा इथं भरून घ्यायचा आहे. नाव, गाव, जन्मतारीख काय असेल ते ॲक्युपेशनसुद्धा तिथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आधार कार्ड नंबर टाकला किंवा नाही टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर बेनिफिशरी फादर ॲड्रेस डिटेल, जो लाभार्थी असेल त्यांच्या वडिलांचा इथं पूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा. तर मित्रांनो, त्याच्यानंतर खाली बेनिफिशरी कास्ट, इथं कास्ट सिलेक्ट करून घ्यायची. जी कास्ट असेल ती कास्ट सिलेक्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर रिलिजन, तुम्ही रिलिजन कोणत्या रिलिजनमध्ये आहात ते इथं सिलेक्ट करून, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, हिंदू, जैन, मुस्लिम, शीख किंवा झोरास्ट्रियन आणि ओदर, ज्याही रिलिजनमध्ये येत असेल तर रिलिजन इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली स्क्रोल डाऊन करा. फादर ओदर डिटेल्समध्ये काय टाकायची काही गरज नाही. त्याच्यानंतर बेनिफिशरी ओदर डिटेल्समध्ये सुद्धा काही टाकायची गरज नाही. तर मित्रांनो, इथं अटॅच टू बी अटॅच्ड, इथं तुम्ही डॉक्युमेंट्स अटॅच करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, इथं evidence in support of the schedule tribe claim, तुमच्याकडे जर काही एव्हिडन्स असेल तर तुम्ही इथं शेड्यूल ट्राईबसाठी तर इथं तुम्ही येस करू शकतात किंवा नो करू शकतात. तर मित्रांनो, त्याच्यानंतर खाली extract of the birth certificate in respect of applicant, his father or elder relative from paternal side. तर मित्रांनो, इथं तुमचा बर्थ सर्टिफिकेटचा रजिस्टर उतारा असेल तर तुम्ही इथं येस करू शकता किंवा नाही करू शकता, तर काही हरकत नाही. तर मित्रांनो, extract of primary school admission register of the applicant. जर मित्रांनो, इथं तुम्हाला प्रायमरी स्कूल प्राथमिक शाळेचा दाखला किंवा उतारा असेल तर तुम्ही इथं येस करून इथं नाव डिस्क्रिप्शनमध्ये नाव टाकून द्यायचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर खाली primary school leaving certificate of the applicant or his father. तर मित्रांनो, तुमच्या प्राथमिक शाळेचा दाखला किंवा लाभार्थी जो असेल त्याचा दाखला इथं येस करून तिथे खाली LC किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट नाव टाईप करून पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, documentary evidence in record to be schedule tribe and ordinary place of residence prior to the date of notification of such. इथं मित्रांनो, इथं नो करून द्यायचं आहे आणि पुढं चालायचं. मित्रांनो, त्याच्यानंतर खाली जर तुमच्याकडे an extract of service record book असेल तर तुम्ही येस करायचं आहे किंवा नसेल तर तुम्ही नो करून द्यायचं. त्याच्यानंतर मित्रांनो, validity certificate if any other father or real uncle or any other elder relative from paternal side of the applicant granted by scrutiny committee. जर मित्रांनो, तुमच्या वडिलां साईडमध्ये एखाद्याची व्हॅलिडिटी काढलेली असेल, ती व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही इथं येस करू शकता किंवा नसेल तर तुम्ही इथं नो करायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, copy of revenue record or village panchayat record if any. तर मित्रांनो, इथं तुमच्या वडिलांच्या नावाने रेव्हेन्यू रेकॉर्ड असेल तर तुम्ही येस करू शकतात किंवा नाही करू शकतात. तर मित्रांनो, त्याच्यानंतर other relevant document evidence if any, इथं येस करू शकता किंवा नो करू शकता, तुमच्यावर आहे ते. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली जिथं स्टार लावला आहे ते डॉक्युमेंट्स कंपल्सरी असतात, म्हणून तिथं येस किंवा नो कंपल्सरी करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं the evidence of the applicant original village town if any, yes yes करायचं आणि स्वयंघोषणापत्र हे इथं अपलोड करू इथं नाव टाकून द्यायचं, येस करायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये स्वयंघोषणापत्र टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं Whether the father relevant obtain the schedule tribe, इथं येस किंवा नो करून द्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल शेड्यूल ट्राईब सर्टिफिकेट असेल तर तुम्ही येस करून द्यायचं. फॅसिलिटी घेतली असेल तर येस करायची आहे. जर फॅसिलिटी घेतली, काही सोयीसुविधा घेतली नसेल तर नो करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, whether the applicant has apply to be competent authority previous schedule tribe certificate, इथं येस किंवा नो करायची काही गरज नाही. तर मित्रांनो, त्याच्यानंतर affidavit to be attach forthwith a form number 1. जर तुम्ही ॲफिडेविट करत असाल आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही येस करायचं, जर नसेल तर तुम्ही नो करून पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, whether validity certificate is granted to the father or any other elder relative from paternal side to the applicant granted is community. जर तुमच्याकडे तुमच्या वडिलांच्या साईडने एखाद्याची कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आलं असेल तर तुम्ही इथं येस करून द्यायचं. जर तुमच्या नसेल तर तुम्ही इथं नो करू शकता. तर मित्रांनो, अदर डिटेलमध्ये तुम्ही रिझन टाकू शकता की कशामुळे तुमच्याकडे बाकीचे डॉक्युमेंट्स अवेलेबल नाही, ते तुम्ही इथं रिझन टाकू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, do you need affidavit, तुम्हाला ॲफिडेविटची गरज आहेत किंवा नाही हे विचारता येतं. तर तुम्हाला जर ॲफिडेविटची गरज असेल तर तुम्ही येस करून द्यायचं आहे, जर नसेल तर तुम्ही इथं नो करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं ॲग्रीमेंट डिटेलमध्ये हे ॲग्रीमेंट वाचून घ्यायचे आहेत आणि खाली एक बॉक्स दिलेला आहे आय ॲक्सेप्टचा, त्याच्यावर क्लिक करायचं आणि सेव्ह या बटनावर क्लिक करून द्यायचं. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन हा सेव्ह होऊन जाईल आणि तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर भेटून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला 33 रुपये पेड करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, ते पेड कशा प्रकारे करायचे ते आपण बघूया. तर मित्रांनो, इथं आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत. तर त्यासाठी इथं आपण अपलोड डॉक्युमेंट्स या ऑप्शनवर क्लिक करणार आहेत. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढच्या पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. तर मित्रांनो, इथं ॲप्लिकेशन नंबर दिलेला असणार, सर्व्हिस नेम, कास्ट सर्टिफिकेट आणि खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. तर मित्रांनो, स्क्रोल डाऊन केल्यावर इथं तुम्हाला proof of identity any one जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथं एक अपलोड करायचं. पॅन कार्ड आहेत माझ्याकडं, तर मी इथं पॅन कार्डवर क्लिक करतो आणि चूज फाईलवर क्लिक करून ते डॉक्युमेंट चॉईस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेस, तुमच्याकडे ॲड्रेस, प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये काय आहेत, रेशन कार्ड आहेत किंवा आधार कार्ड आहे किंवा वोटर ID आहे, ते जे काही असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून द्यायचं आहे आणि चॉईस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अदर डॉक्युमेंट्समध्ये एनी वन, इथं अदर डॉक्युमेंट्समध्ये एनी वन लिहिले आहे, पण इथं आपल्याला 2-3 डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागणार आहे. तर मित्रांनो, इथं खास करून इथं आपल्याला फोटो ऑफ बेनिफिशरी, जो बेनिफिशरी असेल त्याचा इथं फोटो अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली फोटो ID applicant म्हणजे जो ॲप्लिकेशन करतो आहे त्याचे इथं एक ID proof upload करायचा आहे आणि फोटो ID of beneficiary, त्याचा एक बेनिफिशरीचा इथं एक फोटो ID upload करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करावे लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर caste certificate of the father, वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर caste certificate of the relevant, म्हणजे काकाचं किंवा भावाचं जे काही असेल ते कास्ट सर्टिफिकेट इथं डाउनलोड करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर रेसिडेंट प्रूफ ऑफ ग्रामपंचायत, ग्रामपंचायत रेसिडेंट प्रूफसाठी तुम्ही जे स्वयं घोषणापत्र लिहिताय ते इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं TC bonafide certificate किंवा copy of caste validity of brother जे काही असेल ते तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली इन्कम प्रूफसुद्धा अपलोड करू शकता. त्याच्यानंतर ॲफिडेविट जर केलं असेल तुम्ही तर इथं ॲफिडेविट करू शकता किंवा कॉपी ऑफ रेशन कार्डसुद्धा इथं अपलोड करू शकता किंवा copy of school leaving certificate of father, वडिलांची इथं LCसुद्धा अपलोड करू शकता. त्याच्यानंतर copy of school leaving certificate beneficiary, जो लाभार्थी आहे त्याची इथं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करू शकतात. हे एवढे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यावर मित्रांनो, इथं अपलोड डॉक्युमेंट्स याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होऊन जातील. तर मित्रांनो, त्याच्या डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यावर मित्रांनो, आता आपल्याला पेमेंट करायची आहे. तर पेमेंट करण्यासाठी इथं पेमेंट स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं मेक पेमेंट हा ऑप्शन दिलेला असणार, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पेमेंट झाल्यावर तुम्हाला रिसिप्ट डाउनलोड होईल. ते रिसिप्ट कशा प्रकारे असते ते तुम्हाला इथं मी दाखवतो आहे. तर मित्रांनो, पेमेंट झाल्यावर तुम्हाला या प्रकारे इथं रिसिप्ट भेटणार आहेत. कास्ट सर्टिफिकेट आणि ॲप्लिकेशन अर्जदाराचे नाव जे काही असेल ते आणि पेमेंट स्टेटस सक्सेस. इथं टोटल अमाऊंट मित्रांनो, इथं 33.60 रुपये आहात, जे तुम्ही बाहेर 200 किंवा 300 500 रुपये घालवतात, तिथे तुम्हाला घरी बसून फक्त 34 रुपयेमध्ये तुम्हाला घरबसल्या तुमचे स्वतःचे कास्ट सर्टिफिकेट काढू शकतात किंवा आपल्या फॅमिलीमध्ये कोणाचेही काढायचे असेल तर तुम्ही स्वतः घरी बसून कास्ट सर्टिफिकेट काढू शकतात. तर मित्रांनो, कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. ते डॉक्युमेंट्स तुम्ही जर अपलोड व्यवस्थित केले तर तुम्हाला 4 दिवसात तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलमधून कास्ट सर्टिफिकेटसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये की डोमासाईल कशा प्रकारे ऑनलाईन घरी बसून काढायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.